नमस्कार, मी प्रियांका निंबाळकर. आज मी जोगेश्वरी पूर्व हनुमान नगर येथे आली आहे. आजची चौथी माळ आहे, रंग पिवळा आहे आणि दुर्गा देवी देवीने जे चौथे रूप धारण केले आहे तिचे नाव आहे देवी कुष्मांडा. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. बाजूला घट बसवलेला आहे आणि चौथी माळ चढवलेली आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावलेले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. चला तर आपण आता दुसऱ्या मंडळामध्ये जाऊया आणि तिकडच्या देवीचे दर्शन घेऊया. आता आपण आलो आहोत जय अंबे भवानी नवरात्रोत्सव मंडळाकडे. चला तर आपण मंडळामध्ये जाऊया. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे आणि डेकोरेशनही केलेलं आहे. जिथे जिथे देवी विराजमान झालेले आहेत तिथे तिथे त्या त्या मंडळांनी छान असं लाइटिंग आणि डेकोरेशन केलेलं आहे. चला तर आपण या मंडळात प्रवेश करूया. सुंदर अशी देवी पिवळी साडी नेसून विराजमान झालेली आपल्याला दिसत आहे. चला तर मी तुम्हाला देवी कुष्मांडाविषयी काही माहिती सांगते. देवी कुष्मांडा या नवदुर्गातील चौथ्या स्वरूपाच्या देवी आहेत, ज्यांनी आपल्या दिव्य हास्याने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्या अष्टभुजा असून त्यांच्या हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चक्र आणि गदा असते, तर आठव्या हातात सिद्धी व निधींची जपमाळ असते. सिंह हे त्यांचे वाहन असून सूर्यमंडळात राहण्याची क्षमता असल्यामुळे त्यांच्या शरीराची कांती सूर्यप्रकाशासारखी तेजस्वी आहे. देवी कुष्मांडा यांची पूजा केल्याने भक्तांचे सर्व रोग आणि दोष नष्ट होतात असे मानले जाते.
त्यांच्या कृपेने व्यक्तींच्या आयुष्यात धन, यश, बल आणि आरोग्य वाढते. तर कशी काय वाटली तुम्हाला देवी कुष्मांडाविषयी दिलेली मी माहिती? आवडली असेल तर माझ्या Paryatan Gatha या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे Paryatan Gatha या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.